नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? आशा करतो तुम्ही खूप छान असाल. मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. माझ्या अफोर्डेबल home चॅनलमध्ये आणि मी तुमच्यासाठी आज खूप महत्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो. जर तुम्ही MHADA lottery मध्ये भाग घेणार असाल, MHADA lottery मध्ये जर अर्ज करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. जर तुम्ही पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, कोकण कोणत्याही ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर हे सर्वात पहिल्यांदा चार ते पाच गोष्टी करणं विसरू नका, अन्यथा तुमच्यावरती पश्चातापाची वेळ आयुष्यभर येऊ शकते मित्रांनो. तर त्या चार ते पाच गोष्टी कोणत्या आहेत? एक, तुम्ही Location जाऊन स्वतः पहा, जागा जाऊन तिथे स्वतः पहा, कोणतीही टाळाटाळ न करता स्वतः त्या जागेवरती जा, Site visit करा. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मित्रांनो ही गोष्ट. तुम्ही म्हाडाची जाहिरात बघून फॉर्म भरणार असाल, त्या प्रकल्पाची माहिती न घेता फॉर्म भरणार असाल तर हे सगळ्यात मोठी घोडचूक होणार आहे मित्रांनो. तुम्ही पहिल्यांदा Location त्या प्रकल्पाच्या जागेवरती जाऊन भेट द्या. तिथे गेल्यानंतर तुम्ही हे पहिलं पाहायचं आहे की तुम्हाला तुमच्या ऑफिस पासून, व्यवसायापासून किती अंतरावरती बिल्डिंग आहे, किती अंतरावरती तो प्रकल्प आहे, जाण्या येण्यासाठी योग्य आहे का. दुसरी गोष्ट, तुमच्या मुलांच्या शाळा कॉलेजेस पासून ते किती अंतरावरती आहे, त्यांना पण ते ऍक्सेसेबल आहे का. तिसरी गोष्ट, तुमच्या परिवारातील, कुटुंबातील काही इतर सदस्य असतील त्यांना बाहेर कुठेही जाण्यासाठी किंवा रात्री इंदरचं येण्यासाठी ते ऍक्सेसेबल आहे का, ते योग्य आहे का. दोन, Floor plan. Floor plan तुम्ही ह्यासाठी बघायचं मित्रांनो, कारण म्हाडाच्या जाहिरातीमध्ये फक्त स्क्वेअर मीटरमध्ये एरिया दर्शवला जातो, तर त्याचा तुम्ही कन्वर्ट करून स्क्वेअर फुटामध्ये कन्वर्ट करा आणि मग तुम्हाला कळेल की परफेक्ट कार्पेट एरिया किती आहे. कार्पेट एरिया किती पाहायचा, बिल्डअप एरिया किती पाहायचा, त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही त्यांनी सेवा सुविधा दिलेल्या आहेत का. जो एरिया आपण वापरणार आहोत, यूज करणार आहोत, त्याला कार्पेट एरिया म्हणतात मित्रांनो. आणि भिंतींना पकडून जो एरिया असतो, भिंती धरून जो एरिया असतो तो बिल्डअप एरिया असतो. कार्पेट एरियापेक्षा बिल्डअप एरिया हा जास्त असतो. आपल्याला काय पाहायचं आहे की वास्तूनुसार तिथे hall, balcony, kitchen, bedroom, bathroom वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या वास्तूनुसार आहेत का, व्हेंटिलेशन, हवा मोकळी येते जाते का, तुम्हाला आसपासमध्ये पुरेसा प्रकाश आहे का, ह्या गोष्टी तुम्ही स्वतः जाऊन तिथे पहा. नंबर तीन, Site visit. आपल्याला मित्रांनो Site visit केल्यानंतरच हे कळणार आहे की त्या प्रकल्पाचं बांधकाम किती पूर्ण झालंय आणि किती अपूर्ण आहे. जर समजा आपण म्हाडाच्या लॉटरीमध्ये फॉर्म भरला आणि तो प्रकल्पाला आपण Site visit नाही केली आणि आपल्याला माहितच नाही की त्या जागेवरती किती बांधकाम पूर्ण झाले त्या प्रकल्पाचे, ह्या वर्षी पोझिशन आहे की नाही आहे. काय होतं, आपण फॉर्म भरतो, लॉटरी जिंकतो, बँकेचं लोन पण होतं, आपला ईएमआय चालू होतो, पण तिथे पोझिशनला वेळ लागणार असतो.
मग ते हप्ते भरण्यात आपले वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष जातात, आपण भाड्याने राहत असतो, ते आपल्याला फ्लॅट सगळ्यांना महाग पडतो. मग याचं पण कॅल्क्युलेशन तुम्ही कुठेतरी करून प्रकल्प पूर्णत्वास गेलेले असतील त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरले तर तुम्हाला लवकर ताबा भेटेल. दुसरी गोष्ट, जागेवर तुम्ही साईट व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला हे जाणून येईल की क्वालिटी ऑफ मटेरियल. मोठमोठे बिल्डर्स असतात, काय करतात, म्हाडाच्या बिल्डिंगसाठी जो वापरण्यात येणारा मटेरियल असतो तो थोडासा हलक्या दर्जाचा वापरायचा आणि आपल्या विक्री करण्यासाठी जी बिल्डिंग बनवलेली असते त्यासाठी थोडा क्वालिटीवाला. पण आता ऍक्च्युली कसं, ही म्हाडा अथॉरिटी शंभर टक्के प्रामाणिकपणे आणि पारदर्शीपणे काम करते, त्यामुळे बिल्डर सुद्धा आता काही तसलं काम करत बसत नाही. चांगलं क्वालिटीचं आणि चोख काम करतात, छान काम करतात. जशी आपली बिल्डिंग असते तशीच ती म्हाडाची सुद्धा बिल्डिंग बनवण्याचा त्यांचा शंभर टक्के परिपूर्ण प्रयत्न असतो. मुद्दा क्रमांक चार, Compilation date. मित्रांनो, तुम्ही साईट व्हिजिट करायला गेल्यानंतर साहजिकच तुमच्या मनात काही दोन चार क्वेश्चन्स असतील, काही क्वेरीज असतील, शंका असतील, तर तुम्ही तिथेच बिल्डरच्या ऑफिसमध्ये जाऊन सुद्धा तुमच्या शंकेचं निरसन करू शकता. तुम्ही त्यांना विचारू शकता, हा प्रोजेक्ट, हा प्रकल्प किती तारखेपर्यंत कंप्लीट होणार आहे. तसं पाहायला गेलं तर महारेराच्या वेबसाईटवरती पण तुम्ही त्या प्रकल्पाचा नंबर टाकून, महारेरा नंबर टाकून तुम्ही चेक करू शकता की हा प्रकल्प किती तारखेपर्यंत कंप्लीट होणार आहे. आणि आजकाल सर्वच बिल्डरांना ते बंधनकारक आहे. त्यांनी जी डेट दिलेली आहे, आधीच बिल्डर काय करतात, एक दोन वर्ष पुढची डेट घेऊन ठेवतात, जेणेकरून पेनल्टी बसू नये. तर तो प्रकल्प त्या दिलेल्या डेटच्या आतमध्येच पूर्ण करण्याचं काम हे बिल्डरचं असतं. नंबर पाच, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. नंबर पाच मध्ये तुम्ही बिल्डरला तिथे विचारू शकता, काही Hidden charges आहेत का, काही गुप्त प्रकारचे चार्जेस लागू होणार आहेत का. ते आता हे असू शकतात, इन्फ्रा डेव्हलपमेंटच्या नावाखाली काही बिल्डर लोक लाख दोन लाख रुपये हे अमाऊंट ठेवून असतात. आता ते प्रत्येक प्रोजेक्टच्या नुसार डिपेंड असतं, लोकेशनच्या नुसार डिपेंड असतं. ते सुद्धा Hidden charges तुम्ही माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त मित्रांनो आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्या सगळ्या शंकेचं निरसन करेन. तुम्ही हा माझा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत, ऑफिसच्या कलिगपर्यंत, सर्वांपर्यंत शेअर करा. सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा माझ्या चॅनलला, जेणेकरून मी हे तुमच्यासाठी माहितीचे नवनवीन व्हिडिओ, सिडको असो, म्हाडा असो, कोणत्याही पद्धतीचे असो, मी तुम्हाला ही माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्यामुळे कुठेतरी कोणाच्या घरात स्वप्नाचं घर पूर्ण होण्यासाठी हातभार लागत असेल, त्यामध्ये तुमचाही सहभाग असो, ही तेवढी सदिच्छा. परत एकदा सर्वांना जय महाराष्ट्र.